नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजीत महावितरणच्या कार्यकारी अभियंत्याला तीस हजार रुपयांची लाच घेताना अटक. इचलकरंजी महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीच्या इचलकरंजी विभागीय कार्यालयातील कार्यकारी अभियंता प्रशांत ताराचंदजी राठी व एकोणपन्नास यांना अँटी करप्शन ब्युरोनं तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली आहे. ही कारवाई अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर शाखेनं बारा मे रोजी केली आहे. तक्रारदार हे व्यवसायानं इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असून त्यांना इचलकरंजी येथील एका अपार्टमेंटमधील अठरा फ्लॅटसाठी वीज जोडणीचं कंत्राट घेतलं होतं. त्यासाठी लागणारं कर्ज अर्ज व आवश्यक कागदपत्रांसह त्यांनी महावितरणच्या उपविभागीय कार्यालयात अर्ज दाखल केला होता. मात्र सदर अर्ज मंजूर करून घेण्यासाठी तक्रारदारांनी जेव्हा कार्यकारी अभियंता राठी यांची भेट घेतली, तेव्हा त्यांनी प्रत्येकी पाच हजार रुपये दराने एकूण नव्वद हजार रुपयांची लाच मागितली. लाच मागणीबाबत तक्रारदारानं अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर इथं तक्रार दिली आहे. पडताळणी दरम्यान कार्यकारी अभियंता राठी यांनी नव्वद हजार रुपयांच्या मागणीला दुजोरा देत तडजोडीनंतर तीस हजार रुपयांवर लाच स्वीकारण्यास तयारी दर्शवली. त्यानुसार सापळा रचून तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना प्रशांत राठी यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी इथे लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सदर कारवाई अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस उपमहानिरीक्षक शिरीष सरदेशपांडे आणि अपर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार Prakash Bhandare, police head constable Vikas Mane, police head constable Sandeep Kashid, police Namdar Sachin Patil, police constable Uday Patil, चालक पोलीस फौजदार गजानन कुराडे आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत दावणे यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.